पाना फुलांनी सजवून केला चोफाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत येऊन बसली वहिनी झोक्यावरती. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत येऊन बसली वहिनी झोक्यावरती. हिरवी पाने रंगीत फुले दिसतो कसा ग साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाना फुलांनी सजवून केला चोफाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. ताटाभोवती काढल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासनींचा मेळा. ताटाभोवती काढल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासनींचा मेळा. सांगते मी तुला आज पुरवून घे ग लाड, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाना फुलांनी सजवून केला चोफाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई ठेवून या ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उघड वाटी. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई ठेवून या ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उघड वाटी. हळूच वाटी उघडून पाही सांग त्यात काय, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. पाना फुलांनी सजवून केला चोफाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.